बरं झालं गाडी भेटली पाटक्यान, नाही तर गाड्याच भेटली नाही. आज लय दमलो राव, पक्का काटाळा आलाय. असं ताणून द्यावं वाटू राहिलं ना मला. तिला भत्ता घेतला, आज लय खुश होईल बायको. रोज सांगते भत्ता आणा, ये आणा, ते आणा, मा ध्यानात राहत नाही. आज ध्यान करून भत्ता आणलाय.
डबड्याला काय झालं काय माहिती, यांचा फोन का बरं लागत नाही बाई.
काय ग, धर हा भत्ता आणला तुला, आठवणीनं भत्ता घेऊन आलोय मी.
हा ना,
मग
मला काय भत्ता गोड नाही लागायचा हो आज.
म्हणजे
तुम्हाला एक काही सांगायचंय मला, पण रागवणार नाही ना
म्हणजे काय लय मोठं कांड झालं काय?
तुम्ही? रागवणार नाही ना हो?
का बरं, तुझ्या आईचा फोन आलता का काय?
माझ्या आईचा कशाला फोन येईन मला, आणि आला तर मी अशी बसन का टेन्शन मध्ये?
अदे
तुमचा फोन का बरं लागत नव्हता?
कार म्हणजे तो स्विच ऑफ झाला होता. कंपनीत गेलो तिथं जामर लावेल होतं,
हा,
ते काय स्विच ऑफ होऊन गेला.
अहो तुम्ही ते कामाला माणसं नव्हते पाठवले का?
कोणी मी?
हा,
आणि मी का माणसं पाठवले?
कवा पाठवले?
हां,
तुम्ही जेव्हा कामावर जात होते तेव्हा तुम्ही माणसं नव्हते पाठवले का घर साफसफाई करायला?
तो काय डोक्यात फरक पडला का काय?
अहो माझ्या कशा डोक्यात फरक पडन? तुमच्या डोक्यात फरक पडला काय? घरात माणसं पाठवून पाठवून आता नाही म्हणून हे करताय.
अय, मी इथून कामाला जसं निघालो ना, गावामध्ये गेलो, तिथं बाया पाहिल्या, माणसं पाहिले, एकही भेटा ना कोणी. मग मी तसंच तडक मला गाडी भेटली, मग मी गेलो कंपनीमध्ये कामाला.
अहो असं कसं काय? ते माणसं घरी आले, त्यांनी माझं नाव सांगितलं, तुमचं नाव सांगितलं. हा म्हणे इकडच्या डांबरी रस्त्यावर तुम्ही भेटले त्यांना आणि आपल्या घरी पाठवलं त्यांना तुम्ही.
मला कोणीच नाही भेटलं.
असं कसं काय होऊ शकतं हो? कोणीच नाही भेटलं म्हणजे? तुम्हाला टेन्शन देऊ नका हो.
तू मला टेन्शन देऊ नको रे का. मग काय झालं ते सांग आधी.
अहो त्याचं काय झालं ना, तुम्ही गेल्यानंतर दोन माणसं आले बरं का घरी.
बर
मला बोलले का तुमच्या नवऱ्याने पाठवले तुम्हाला ते दसऱ्याची घर साफसफाई करायची म्हणून. मी म्हटले हा, तरी मी त्यांना आहे ना नाव गाव पत्ता सगळं विचारलं बरं का हो. ते परभणी साईडचे, पण आपल्या गावात राहता भाड्याने.
बर, कुठले कुठले होते? हां, गावात राहते का?
हा भाड्याने राहते.
बर, मग पुढं काय झालं?
मग मी म्हटलं बरं, मी तुम्हाला फोन लावित होते, तुमचा फोन लागला नाही.
हां,
मग मी म्हटलं आता तुम्ही पाठवलं म्हणून मी विश्वास केला नाही का.
हां.
मग त्यांनी बाय इथलं साफसफाई केली बाहेरची. मग ते आतमध्ये गेले आणि मी त्यांना फक्त एवढंच म्हटले का मी उडीद हात मारून येते उडदाला आणि बायांनी घास कापला का नाही बघून येते.
हां. हां.
आणि मग इथं येऊन बसले मी माझा माझा मोबाईल खेळत. थोड्या वेळाने घरात जाऊन बघते तर ते गायब आहो. मागच्या दाराने उसा उसाने पळाले ते चोर.
म्हणजे घरात काही चोरी करून गेले का काय?
अहो काय सांगू तुम्हाला, काहीच नाही ठेवलं घरामध्ये. अहो सारं कपाट त्यांनी खाली करून गेले.
काहीच नाही ठेवलं?
काहीच नाही.
अरे देवा, म्हणजे काय काय गेलं ते चोरीला?
ते तुमचे 2-3 अंगठ्या होत्या आणि माझ्या पायातले, गळ्यातली पोत आणि तुमचे नवीन कपडे.
अरे राम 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 राम. मी तुला चांगलं सांगत होतो, मी आज थांबून घेतो, पण तू ऐकायलाच तयार नाही.
अहो मला काय वाटलं उगाच सुट्टी होईन तिथं पैसे कापतील तुमचे म्हणून म्हटलं जाऊ द्या. माणसं 2 माणसं लावले असं एका दिवसात काम आवरून जातं.
आणि तुला चांगलं माहिती आहे ना, मला जर भेटले असते माणसं तर मी तुला सांगितलं असतं का मी मला भेटले माणसं येतील ते थोड्या वेळात, तर काम करून घे बा.
अहो पण मग मला काय माहिती, त्यांनी सगळं सांगितलं ना. हो माझं नाव पूजा आहे ते सुद्धा त्यांना माहित होतं. मग एवढं सगळं माहीत झालं म्हटलं असं, मग तुम्हीच पाठवलं काय त्यांना असं?
चल मग हे माणसं कसे काय आले बा इथं नेमके?
मला तेच कळत नाही हो. ते ना नेमकी चोर होते वाटतं हो. मी आपलं भोळ्या मनाने त्यांना म्हणलं तुम्हाला जेवण देईन, 300-300 रुपये रोज हजेरी देऊन टाकीन, 2 टाईम चहा देईन.
हा आता आता डोकंच चाला ना.
मी केव्हाची इथं तेच विचार करत बसले.
तू ना आता उठ बरं.
का बरं?
ते दिसायला कसे होते काय होते आता ते तुला चांगलं माहिती आहे ना?
हा दिसायला एक बुट्ट माणूस होता बरं का, आणि त्याच्यासोबत एक माणूस पण होता, दोघ जण होते.
हा हा.
ते मला काय म्हणले परभणीचे आणि इथं गावात राहतात ते.
तू उठ बरं. हा. गावात ना?
हा भाड्यानं राहता हो पण.
आता आपण गावात जाऊ आणि सगळी चौकशी करू गावामध्ये.
अहो पण मी त्यांना घर मालकाचं नावाचं विसरले.
आणि ते कुठं राहते ते विचारलं नाही का तू?
काहीतरी म्हणले ते, हा खोळवाडी म्हणून काहीतरी म्हटले ते तसं.
खळवाडीत का?
हा हा.
बरं आता लगेच चाल, आणि जर तिथं सापडले ना त्यांचा लगेच बेत पाहतो.
नाही सापडले तर मी काय म्हणते पोलीस स्टेशनला कंप्लीट करून टाकू आपण.
चल लगेच.
हा.
तू ना इतका मोठा ताण करून ठेवलाय ना, आता सोन्याकरता सोनं तरी होईल का आता?
अहो माझी काही चूक नाही त्याच्यात, तुम्हीच पाठवले होते असं म्हणले ते मला. मी आपल्या भोळ्या मनाने म्हणलं चला घ्या काम करून, आता दिवाळी दसरा येईल म्हटलं घेऊ साफसफाई करून. ते बाया सुद्धा काम करीत नाही होते, बायांकडे जाऊन तिथं मला बडबड कर 20 मिनिटं म्हणून गेले आणि तिथंच मला 1 तास लागला बायांकडं.
चल पहिले पोलीस स्टेशनला चाल. ते खळवाडी ते जाऊ दे मर्दे, पोलीस स्टेशनला जाऊ पहिले.
दरवाजा लावते मी.
हा लाव पटकन.
हे असं राहतं बायांचं काम. तरी हिला म्हणलो होतो चांगलं, मी थांबवतो, आपण दोघंच साफसफाई करू. काय भावात पडला हा दसरा.
झालं का एकट्याची बडबड करून? चला.
चल.